नमस्कार मित्रांनो, आज आपण mahadbt पोर्टलवर खरीप बियाणांसाठी अर्ज कसा करावा या संदर्भात माहिती घेणार आहोत आणि या बियाणांना पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत अनुदान मिळत असते, तर याचा ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भात आपण आज थोडक्यात माहिती घेऊयात. चला तर मग बघू. सर्वप्रथम तुम्हाला अगोदरच mahadbtला प्रोफाईल तयार करून ठेवायची आहे आणि प्रोफाईल तयार केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला आता मेन पेजवर म्हणजेच मुखपृष्ठ या बटनावर क्लिक करायचं आहे. आता जसंही तुम्ही मुखपृष्ठ या बटनावर क्लिक केला तर तिथं पुढे तुम्हाला अर्ज सादर करा हे बटन दिसेल आणि अर्ज साधन क सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कृषी यांत्रिकरण, त्याच्यानंतर सिंचन साधन सुविधा, त्याच्यानंतर बियाणे, औषधे व खते, तसेच तुम्हाला फलोत्पादन आणि शेवटी तुम्हाला सौरकुंपण असे वेगवेगळे टॅब दिसायला लागतील. तर तुम्हाला यापैकी जे आता अर्ज करायचा आहे त्यासाठी तुम्हाला बियाणे व खते या बटनासमोरील बाबी निवडा या घटकावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला वरती दिसायला लागेल की पीक प्रात्यक्षिक बियाणास शंभर टक्के अनुदान व प्रमाणित बियाणांकरता कमाल पन्नास टक्के अनुदान ने देय राहील. त्यानंतर आता तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढे तालुका, त्याच्यानंतर गाव, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा गट नंबर जो तुम्ही अर्ज करतेवेळीच दिलेला आहे तो गट नंबर, त्याच्यानंतर तुमचं जमिनीचं एकूण क्षेत्र आणि त्याच्यापैकी तुम्हाला किती क्षेत्रावर बियाणांची गरज आहे, त्यात म्हणजे झिरो पॉईंट चाळीस एक एकर, झिरो पॉईंट ऐंशी म्हणजेच दोन एकर, तसेच एक पॉईंट वीस म्हणजेच एक हेक्टर असे वेगवेगळे टॅब दिसतील. त्यापैकी तुमचं जेवढं क्षेत्र असेल त्या क्षेत्रावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, तुम्हाला बियाणे, औषधे, खते अंतर्गत तालुका, त्याच्यानंतर गाव, शहर आणि तुम्हाला आता श-, शेवटी घटक, उपघटक असे वेगवेगळे बाबी दिसायला लागतील. तर तुम्हाला आता या ठिकाणी जे आहे अनुदान हवे असलेले जी बाब आहे, तुम्हाला नेमकं अनुदान कशासाठी हवं आहे ती बाब निवडायची आहे. आता बघा, पीक निवडा जर बटनावर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी जे पिकांना म्हणजे ज्या ज्या पिकांसाठी बियाणं देय असणार आहे किंवा शासन अनुदान देणार आहे अशा बियाण्यांच्या पिकांचं नाव येईल. जसं की हरभरा, मका, बाजरी, मूंग, त्याच्यानंतर तुमचा उडीद, कापूस, तूर असे वेगवेगळे पिकं तुम्हाला या ठिकाणी दिसतील. यापैकी तुम्हाला जे पीक हवं असणार आहे, म्हणजे जे बियाणं हवं असणार आहे, त्या बियाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बाब निवडायची आहे. तुम्हाला पारंपरिक पद्धतीनुसार ठेवायचं आहे की नवीन, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वाण कोणतं पाहिजे तर त्या वाणाचं देखील ऑप्शन येत असतात आणि तुमचं एकूण क्षेत्र किती आहे हे देखील या ठिकाणी येत असतं. आणि एकंदरीत सर्व माहिती भरल्याच्या नंतर मी या बाबींना सर्वात शेवटची टीप असेल की वरील वाण जर उपलब्ध नसल्यास मी इतर वाण घेईल असं बटन दिसेल आणि त्यासमोर क्लिक केल्यानंतर तुमची बाब निवडा या बटनावर क्लिक केल्यावर तुमचा हा अर्ज समाविष्ट होणार आहे. मित्रांनो, वरील अर्ज करताना आवश्यक काळजीपूर्वक करायचा, कारण की सदर अर्ज जर तुमचा सबमिट झाला तर त्यानंतर परत तुम्हाला अर्ज रद्द करावा लागतो आणि त्यानंतर सबमिशन करावं लागत असतं. त्यामुळे जी माहिती आहे ती व्यवस्थित काटेकोरपणे बघून आणि मगच भरायची आहे. वरील सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला जतन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि जसंही तुम्ही जतन या बटनावर क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला ज मेन मेनूवर याल आणि तिथं मेन मेनूवर आल्यानंतर तुम्हाला आता अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, जसंही तुम्ही अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केलं तर तुम्ही आता नवीन पेजवरती रिडायरेक्ट व्हाल आणि या ठिकाणी तुम्हाला एक नोटिफिकेशन येतं. आता तुमच्या मोबाईलवर एक मॅसेज येईल की you have successfully applied for new components, please make a payment. आणि त्यानंतर तुम्ही जर दोन घटक निवडले असतील तर घटक क्रमांक निवडायचा आहे एक आणि प्राधान्यक्रम दोन असे असतात. त्यापैकी तुम्हाला जे अगोदर असेल त्याचा प्राधान्यक्रम अगोदर निवडायचा. सदर माहिती भरल्यानंतर तुम्ही अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेक पेमेंट ह्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक मॅसेज येतो व तुम्हाला सदर पेमेंट करून आणि छाननी अंतर्गत अर्ज या बटनावर क्लिक करायचं. तुम्हाला आता तुमच्या अर्जाचं स्टेटस म्हणजे स्थिती दिसायला लागते आणि वरील स्थिती प पाहिल्यानंतर जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर तुम्हाला त्यात नोटिफिकेशन येत असतं आणि कागदपत्र अपलोड करून आपल्या जवळील कृषी सहाय्यकांशी किंवा कृषी अधिकाऱ्यांशी या संदर्भात अधिक माहिती घ्यायची. ही होती थोडक्यात माहिती. धन्यवाद.